कारभारीन लागा झालं का नाही तयारी अजून?
काय चाललंय, करायचं चालूच आहे.
तर चालय.
हो.
हा उरकत घ्या.
काय आता इकडं तिकडं अलीकडं पलीकडं चालायचं.
हा चालायचं चालायचं.
हम्म, हाय.
किती वाजली आता?
वाजलं तर दिवस आपलाच आहे दिवस.
किती वाजली? टायमिंग काय झालाय?
आता एक
एक नाही दीड वाजली, दीड एक सव्वीस झाली ती.
असू द्या, सगळं आपलंच आहे.
दिवस जाऊ काय का मग उशीर व्हायच होती ती, कारण का वाय सकाळचं गार लागतंय का नाही, उठ वाटत नाही, पोटात अन्न घातल्याशिवाय काय करू वाटत नाही.
हम्म, उठू वाटत नाही लवकर, उठलं तर काय करू वाटत. हा, जेवायला लागतं पहिल्यांदा.
आता उन्हाळ्यात कसं आहे माहिती का, टायमिंग जेवण बी नव्हतं होत, कारण उन्हाळ्यात भूक बी लागत नव्हती. ह्या गारठीने लागते भूक आहे का नाही?
भूक बी लागते, गार लागतंय.
हा
एकदा जळ घालायचं थपडून.
आणि पोटात भर गेल्याशिवाय बी काय होत नाही. का हो दाजीबा
मटण आहे मटण.
मग खरी ती मटण कशाला म्हणायचं. चाललंय बघा आता बाजरी घेतली आहे, इथं धनं घेतलं तरी बरंच सामान घेतलंय
तांदूळ घेतलाय, डाळ घेतली, खडा मसाला घेतलाय, गरम मसाला घेतलाय, कस्तुरी आहे, खसखस आहे, तीळ आहे, चक्री फूल आहे, बडीशाप काय हे काय जिरे आहे, हिरवी इलायची आहे, अं, मसाला इलायची आहे.
सगळं सगळं सगळं. हा तर तर तशी कारभारले सुग्र नाही, सगळ्या वस्तू घेणार.
मसाला मिळाली जारा घेऊन
आणि जरी काय चाललंय तुम्हाला थोडक्यात कळलं थोड्या वेळात. स्पेशल आहे स्पेशल. तर हे बघू शकता एकदमच बनवायला घेतलंय ती.
इकडे जाळ
तर इथं स्वरा महाराष्ट्र मसाले, सर्व प्रकारचे मसाले आहेतच.
इकडे साईडला किती जाळ लागलाय सांगताय का? नको घालू सरपंच सगळं बाहेर आले तिथं.
हा
व्हिडिओवर ध्यान आहे, सरपंच नाही ध्यान.
थोडं देऊन लक्ष देऊन काम करा. हा काय खाती या?
मिरची पोळी.
काय लागा बिस्किट पुडा खाती या? हा हा बिस्किट केला का? शाळेत गेली नाही तू? कम शाळेत गेली नाही? चाललंय बघा दुपारचं टायमिंग झालाय, ऊन पडलंय चांगलं कडाक्याचं. आणि चाललंय आता भाजणी करायची तयार. ह्याला तेल वापरायचं नाही पहिली गोष्ट, काय नाही जसं वापरायचं. ही एक प्रकारची भाजणी, ह्याने काय होतो मसाला एक नंबर, म्हणजे भाजी एक नंबर बनती. तुम्ही वळखलं ह्याला काय बनवायचं चाललंय ती. आता ही भाजणी करून मसनी कुटून ह्याच्या गिरणीवर कुटून है का नाही, असा मस्त की मसाला बनवला जातो. ह्यालाच म्हणतात बघा येसूर. तर भाजीला एकदम गुढी ती. काय चाललंय ह्यांचं काय म्हणतात मध्ये आता चाललं का बघा.
मग
टाकलं बाजरी भाजायला, कशी काय बाजरी भाजायला टाकली बघा आता. आता ही एकदम
सरसराट गावरान पद्धत.
इसर.
हां, एकदम बाजरी देशी घरची बाजरी आहे बघा ही, नीट केलेली आहे स्वच्छ, असं नाही की घाण आहे, बारकी बाजरी, देशी बाजरी ह्याला म्हणतात बघा.
रानात. हम्म.
एकदम घरचं वापरलं जातं सगळं सामान. हम्म तिकडे बघा खडा मसाला, गरम मसाला सगळं घेतलेलं आहे. आता हे भाजताना बघा कशी तड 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 उडती.
खमंग भाजायचं खमंग.
एकदम पूर्ण रशी रेसिपी तुम्हाला दाखवतो मी. भराचू कोणा सवय लागली या.
आजीची.
तर चाललंय भाजायचं आता ही. तर ह्याला तेल वापरायचं नाही होय ग, कशी भाजायची असते संकी,
नाही, नुसत्या खमंग भाजायचे असते खरपूस.
कारण जास्त काय टिकती बी.
हम्म.
येसूर हा सहा महिन्याची सहा सहा महिने आत आज बनवला तुम्ही येसूर घेतला का नाही, सहा महिने तुम्ही वापरू शकता, काय अडचण येत नाही का नाही.
हा
तरी कुठं मिळतं, कसं मिळतं, तुमच्या पण कसं पोचल, तर आपला पत्ता आहे बघा, मुक्काम पोस्ट दुधेबावी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. येथून तुम्हाला सप्लाय होतो माल. मग ऑल इंडियात जातो आपला माल. आपला माल शेवटचं दुधेबावी ते शेवटचं टोक आहे लंडनचं, तिथं पण मसाला आपला गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही घेऊ शकता, <clears throat> काही अडचण नाही.
हा कुरिअरनं घरपोच होतो, घरपोच सेवा. हा.
महाराष्ट्राच्या कुरिअर चार्ज आपल्याकडेच आहे, महाराष्ट्राच्या बाहेर कुरिअर चार्ज तुमच्याकडे आहे.
हम्म.
असं बघा भाजणी केली जाते मस्तपैकी.
तडतड उठते तिकडं.
आणि घरपोच सेवा आहे, मुंबई पुणे असेल तर जलद गतीने दुसऱ्या दिवशी तुम्हाला मसाला मिळतो, काहीच अडचण येत नाही.
पुण्याला म्हणलं तर दोन दिवसात येतो, मुंबईला तिसऱ्या दिवशी.
हां, मुंबई नाही नाही पुणे मुंबई एकदम सिटी, दुसऱ्या दिवशी आज पाठवला का नाही तुम्हाला उद्या ती मिळून जाणार, लयतले परवा, अशी जलद गती असती. आणि जेव्हा याचा आउटसाईडला आहे, खेड्यात आहे, शंदावाज दोन चार दिवस लागतात तिकडं तिकडं होतात. आणि जर महाराष्ट्राच्या बाहेर म्हणलं तर एक आठ दिवस लागतात, साधारण सहा सात आठ दिवस लागतात धरून चालायचं, आहे का नाही. काय झालं
वेळ बाहेर येते का बघ.
तर ह्या कागदात काय तुम्ही म्हणचाल तर ही गुपित आहे, ही सांगायचं नाही मला, कारण ही असं आहे की ह्यानी टेस्ट वाढती आहे का नाही. तर ओळखा आणि कमेंट करून सांगा त्यात काय असू शकतं. जो शेवट पण व्हिडिओ बघल का नाही त्यांना काय येणार त्यात की त्यात काय आहे, का नाही. अशी खरपूस भाजायची असती, फुटली बाजरी बघा,
लाया तरवाडल्या का तडतड तिथे.
हा वास मस्त खमंग येतो. आणि घरची बाजरी आहे, देशी बाजरी,
हा, आणि थालीपीठ जर कोणाला पाहिजे असेल ते बी असं चुलीवरती खमंग भाजलं जातं बघा.
एकदम लोखंडी कडेतलं चुलीवरचं तुम्हाला मिळेल, त्यात काय अडचण नाही. आणि माल आपला तयार असतो, माल शिल्लक असतो पेंडिंगला, कधी बी तुम्ही मागू शकता, काही अडचण नाही, ताजा माल मिळेल तुम्हाला, आहे का नाही.
हम्म.
आता बघा एकदमच सगळं भाजलं जाईल थोडं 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 थोडं, आहे का नाही.
पेपरचा कागद आणावं.
चणा डाळ,
चणा डाळ, हरभऱ्याची डाळ.
चणा डाळ म्हणते त्याला, हरभरा डाळ. काय तर आपलं
हो म्हणत असतील चणा डाळ.
झालं. किती राहिले? काय जाळ लागा ना.
म्हणजे बा ती भाजलाय म्हणलं, पण आता तुम्ही म्हणला ही भाज म्हणून आता भाजते.
आता डंकावच बारीक करतो हा मस्तपैकी कांडपूर.
हो मग काय कंदपूर.
तर कधी बी आपल्याला कुठलंही बी सामान असून द्या, धन असून द्या, हळद असून द्या, येसूर असून द्या, अजून घाटी मसाला, मालवण मसाला, मिरची पावडर मिळेल है का नाही ग? अवश्य योग्य दरात मिळेल.
हम्म
ते आमची स्वरा बाग हसती या, स्वरा महाराष्ट्रीय मसाले या मॅनेजर, स्वरा महाराष्ट्रीय मसाल्याचे मॅनेजर कोण आहे?
ते ना
कोण आहे? हा कोण आहे? हा तू मॅनेजर आहे, तू नुसतं बसून बघ, काम करून घ्यायचं.
तू काम कर, स्वामीन होईल तुझ्यावरची बॉस, स्वामीनी होईल बॉस तुझ्यावरची.
<laughs> असं खरपूस भाजावं लागतो.
वास येऊस तोपर्यंत.
हम्म आणि डंकाव बी बारीक झाला पाहिजे.
हम्म
चला मसाला झाला एक तयार, सांडगं तयार आहे इथं, पापड तयार आहे इथं, इसूर झाला, हा हळद झाली, धन पावडर एक म्हणतोय करायची होय ग?
हम्म करायची करायची.
भाजलं का? कसं
असं जुगाड करायला पहिल्यांदा किती वारं लागलं, आता आहे का वारं? आणि शांततेत चाललंय.
काय चाललं? गपचूप काय टाकतीय इकडे? दावून टाक, काय काय टाकतीय ती धन ना तर नाही वाटायचं ग की गपचूप टाकतीय असं होऊ नये.
गपचूप आहे बाई ते. खाय खायची वस्तू आहे बाई. कशी काय केलंय काय माहित,
हं.
कसं केलंय काय माहित.
आता ह्याला दोन मशनी लागतात, एक बघा, एक कांडप लागते या आणि एक गिरण लागते है का नाही?
हो काम
दोन मशनीचं काम आहे तेव्हा ते कागदच फाडला, बांधलेलं सुटलंच नाही तिला.
काय करतो केलंय.
वेळ महत्वाचा आहे, कागद नाही महत्वाचा.
तर एक महत्वाचं ते बरं का, तीळ आहे का तीळ, तिळाला तेल असतं.
हो,
हा
तेल असतं तेल.
का नसतं? तुला एकदम असं बारीक करून दिली हलकं बारीक. इकडं धनाचा वास कसा काय सुटलाय बघा आता.
देशी नाही ना.
आणि देशी धन आहेत बरं काही. हा, आणि शेतीतलं शेतकऱ्याचा माल आहे सगळा, असं नाही की हायब्रिड आहे. होय ग, हे तिकडं तोंड केलं तिने, कारण इकडं तोंड करायचं लाज वाटते.
हम्म. मला दूर येतोय डोळ्यावरून.
मग तिकडं तोंड करायचं ना, इकडं तोंड करायचं, इकडं करायचं असं फिरून
कोणीकडे करू? ही भाजणार कसं चुलीकडं?
बघा. आता दिसेल बघा ती भाज आता
चालूच आहे.
खरपूस. ती पॅकिंग बरं का आहे बरं का, लक्ष ठेवा ती काय आहे ती, कमेंटमध्ये सांगा मला.
कुठं आहे? काय आहे म्हणा.
स्कोर करून बघते ती बरं का,
हा
स्किप व्हिडिओ करून पुढे टाकाल ती ती आणि मग बघते ती की शेवट काय टाकायचं राहिलं ना, शेवट टाकायचं.
हो,
स्किप करू नका बरं का मध्ये व्हिडिओ, फुल पूर्ण बघा व्हिडिओ, फुल वॉच टाईमने बघा आणि लाईक करायचं विसरू नका महत्त्वाचं, कारण की हा खेड्यातला येसूर तुम्हाला सिटीत मिळणार आहे. एकदम गावरान पद्धतीने बनलेला, एकदम ओरिजिनल, एकदम कसला मुक्त,
केमिकल
भेळ केमिकल मुक्त, भेळ मिसळ त्यात कसलीच नाही, असं आपल्याला तुम्हाला हां एकदम टेस्ट लागणारा.
पूर्ण ओरिजिनल.
तर तुम्हाला थोड्या वेळात कळेल त्यात काय आहे ती. स्किप करू नका व्हिडिओ आणि पुढे ढकलू नका, बघा थांबून बघा, पण बघा.
हो हो. कशाला
मला खायचंय डाळ.
काय डाळ होय?
हं.
कसली डाळ
अगं हे पाकत का दे.
आहे की पूर्वी.
अशी मी ते.
आता हाय बघा सुंदर
आता ती वेळ आली बघा.
काय आहे ती बघण्याची खरी
ही काय सांगा, कशाची पावडर आहे सांगा, कशाचा बुकटा आहे सांगा, धन्याची आहे म्हणजे कोथिंबीरची आहे का ह्याची कशाची ग, हा हरभऱ्याची आहे का मेथीची आहे सांग.
का कस्तुरी मेथी?
अगदीच मेथीची असती,
कस्तुरी असते, कस्तुरी मेथी
अगदीच असती, मेथीपासून पावडर केलेली तयार असती.
नाही.
अग हो तर वासले जोरात येतो ह्यानी. आणि मला सांगा का टेस्ट लागणार ना असं भाजली हो. चला नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला येईलच आहे का नाही.
हो, बाय सर्वांना.
सगळ्यांना बाय.
आणि ती कसं बनतं ते बी दाखवा तुम्हाला, म्हणजे बनवून झाले.
आणि पूर्ण व्हिडिओ व्हिडिओ तुम्ही फुल वॉचने बघितल्याबद्दल धन्यवाद, लाईक केल्याबद्दल धन्यवाद.